आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक संच मान्यता आणि समायोजन प्रक्रियेला स्थगिती, उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर शासनाकडे विनंती, 2 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाचा 15 मार्च 2024 रोजीचा शिक्षक संच मान्यतेचा सुधारित निर्णय रद्द करून शिक्षक समायोजन प्रक्रियेला तात्काळ स्थगिती देण्याची मागणी भाजप राज्य कार्यकारिणीचे सदस्य श्री अनिल महादेव शिवणकर यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी 17 मे 2025 रोजी शासनाकडे एक निवेदन सादर केले आहे. त्यानुसार आता 28 मे 2025 रोजी शिक्षण संचालक कार्यालयाने सदर निवेदन शासनाकडे अवलोकनार्थ तथा मार्गदर्शनपर सादर केले आहे. नेमके प्रकरण काय आहे सविस्तर पाहूया. उच्च न्यायालयाचा जैसे ते आदेश आणि शिक्षकावरील परिणाम. श्री शिवणकर यांच्या निवेदनानुसार मुंबई उच्च न्यायालयाने एका याचिकेवर क्रमांक 5456 2025 23 एप्रिल 2025 रोजी दिलेल्या नोटिसीत स्पष्ट केले आहे की 15 मार्च 2024 रोजीचा संच मान्यता निर्णय बालकाचा मोफत व सक्तीचा शासनिक शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009च्या कलम 25नुसार असावा. विशेष म्हणजे उच्च न्यायालयाने 16 जून 2025पर्यंत संच मान्यता निर्णयाला जसे ते स्टॅटस क्यो ठेवण्याचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांना अतिरिक्त ठरवणे किंवा त्यांच्या आंतरजिल्हा बदल्या करणे यावर सध्या बंदी आहे. खाजगी शाळांमधील समायोजनावर प्रश्नचिन्ह. उच्च न्यायालयाने जैसे ते आदेश दिलेला असतानाही 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांना अतिरिक्त ठरवणे आणि त्यांचे समायोजन करणे सुरू आहे. श्री शिवणकर यांच्या मते ही बाब उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणारी असून यामुळे बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील नियम 25चेही उल्लंघन होत आहे. यामुळे भविष्यात अनेक कायदेशीर अडचणी निर्माण होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. नवीन नियमाचे गंभीर परिणाम. सुधारित संच मान्यतेच्या ह्या जाचक नियमामुळे अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या असूनही शिक्षकांची पदे शून्य करण्यात आली आहेत. ही अत्यंत संतापजनक बाब असल्याचे श्री शिवणकर यांनी म्हटले आहे. यामुळे शासनाची प्रतिमा मलिन होत असून शिक्षकांची संख्या कमी झाल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होणार आहे. इतकेच नाही तर महाराष्ट्रातील मराठी माध्यमाच्या शाळांचे अस्तित्व धोक्यात येण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. शासनाकडे विनंती. या सर्व गंभीर बाबीचा विचार करून श्री शिवणकर यांनी शासनाला विनंती केली आहे की 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयातील संच मान्यतेचे सुधारित निकष तात्काळ रद्द करण्यात यावे. तसेच राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या समायोजन प्रक्रिया तात्काळ स्थगिती देऊन उच्च न्यायालयाच्या जैसे ते आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करावी. श्री शिवणकर यांनी केलेली ही विनंती धोरणात्मक स्वरूपाची असल्याने हे निवेदन शासनाच्या अवलोकनार्थ सादर करण्यात आले आहे. यावर शासन काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. 28 मे 2025 संच मान्यताबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झाले आहे. याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.